काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629500. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका येत्या 4 महिन्यात घ्या, असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं काही दिवसांपूर्वी दिले होते. त्यानंतर आता राज्य निवडणूक आयोग सक्रिय झालाय. त्याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं सरकारला महत्त्वाचे आदेश दिले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं फेरप्रभाग रचना करा, असं निर्देशच सरकारला देण्यात आलाय. त्यामुळे आता सर्वच पक्षाकडून नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी चालू आहे. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरात देखील वर्षानुवर्ष शहरात पांडुरंग परिवार विरोधात प्रमुख प्रतिस्पर्धी म्हणून राहिलेला विठ्ठल परिवार आणि नव्यानं स्थापन होणाऱ्या समविचारी आघाडीच्या माध्यमातून नगरपालिकेच्या निवडणुकीच्या हालचालींना वेग आलाय. त्या पार्श्वभूमीवर आज मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे, अनिल सावंत, त्याचबरोबर पंढरपूर शहरात ज्यांना ज्यांना विकास काम पाहिजे त्यांना सोबत घेऊन समविचारीच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय. तर पाहूयात काय म्हणाले ते.
एक मिनिट, एक मिनिट. नाही, तुम्ही बोला, चालू करा. बोला.
पंढरपूर नगरपालिकेचं बिगुल वाजलंय. बऱ्याच वर्ष म्हणजे प्रतीक्षेनंतर नगरपालिकेची निवडणूक होणार आहे. मनसेचं काय भूमिका राहणार आहे?
नाही, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पंढरपूरची नगरपालिका अतिशय ताकदीने या ठिकाणी आम्ही लढणार आहोत. निश्चितपणे पंढरपूर शहरातील सर्वच प्रभागामध्ये, सर्व वार्डामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार आम्ही त्या ठिकाणी उभे करणार आहोत. पंढरपूर शहरात त्या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत.
ते सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून हे प्रश्न सोडवून या ठिकाणी नगरपालिका अतिशय चांगल्या प्रकारे कशी जनतेला सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येतील त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
बापू, आता आपल्याकडे कोऑर्डिनेटर म्हणून पाहिलं जातं आहे, विरोधकांची मोड बांधणारा नेता म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. आता अभिजित आबा असतील किंवा आमदार राजू खरे असतील, हे सगळेजणच म्हणजे खरं आपले मित्र आहेत. त्यामुळं परिचारकांच्या समोर एक आव्हान म्हणून आघाडी नवीन करताय काय?
यामध्ये बघा, आता सगळ्यांशी चर्चा तर चालू आहे. जे जे लोक पंढरपूर शहराचा विकास ज्यांना ज्यांना व्हावा असा वाटतो आहे त्या सर्व लोकांना बरोबर घेऊन या ठिकाणी आम्ही ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमची या निवडणुकीची तयारी तर आता आम्ही चालू केलेली आहे. आत्ता म्हणण्यापेक्षा गेले सर्व पंढरपूर शहरातील जनतेला माहीत आहे, गेले अनेक वर्ष झालं पंढरपूर शहरातील जनतेसाठी आम्ही रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी वेगवेगळे आंदोलन असतील, वेगवेगळी पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. निश्चितपणे या पंढरपूर शहराच्या विकासासाठी ज्यांना ज्यांना सोबत घेता येईल त्यांच्याशी सगळ्यांशी चर्चा करून येणारी निवडणूक आम्ही लढवणार आहोत.
अभिजित पाटलांनी समविचारी आघाडीकडून निवडणूक लढवणार असल्याचं परवा जाहीर केलं होतं. त्यांच्याशी तुमची काही चर्चा झाली का?
तर निश्चितपणे आमची कायम अशी सारखी चर्चा होत असते. येणाऱ्या या निवडणुकीमध्ये जे जे लोक बरोबर येतील त्या सर्वच लोकांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवणार आहोत. आमदार अभिजित पाटील साहेबांनी जी इच्छा व्यक्त केली आहे निश्चितपणे त्यांच्या इच्छेला आम्ही प्रतिसाद देऊन त्या ठिकाणी ही आम्ही निवडणूक लढवू.
विठ्ठल परिवाराला एकत्र करण्याचा आपण अनेकदा प्रयत्न करताय, पण परिवार एकत्र होत नाही. या निवडणुकीला काय भूमिका आहे?
नाही, ह्याच्यामध्ये कसं आहे की ज्यांना ज्यांना वाटतं की बाबा पंढरपूर शहराचा विकास झाला पाहिजे, पंढरपूर शहरातील जनतेचे प्रश्न सुटले पाहिजेत, पंढरपूर जे आपलं जे दक्षिण काशी आहे या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना अतिशय चांगल्या प्रकारच्या सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत, असं ज्यांना ज्यांना वाटतं आहे त्या सर्वांना बरोबर घेऊन ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत.
सध्या पंढरपूर शहरात 500 कोटीची कामं झाली, 100 कोटीचा रस्ता असेल किंवा मग भुयारी गटार.
नाही, अतिशय बोगस कामं चालू आहेत. तुम्ही जर बघितलं तर अतिशय निकृष्ट दर्जाची कामं चालू आहेत. चांगले रस्ते उकरून त्या ठिकाणी ठेकेदाराचं पोटपाणी भागवण्यासाठी किंवा या ठिकाणी काय लोकांना दलाली खाण्यासाठी, मलिदा खाण्यासाठी त्या ठिकाणी पंढरपूर शहरातील कामं चालू आहेत. पावसाळा तोंडावर आला आहे, परंतु पंढरपूर शहरामध्ये अनेक ठिकाणी रस्ते उकरलेले आहेत. त्यामुळं ह्याच्यामध्ये कसं आहे की ते जे 100 कोटीचं टेंडर झालं आहे किंवा अजून काही 15-16 रस्ते घेतले, त्या सर्व रस्त्यांची कामं निकृष्ट दर्जाची आहेत. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या सर्व रस्त्याच्या कामाची या चौकशीची मागणी करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची देखील आम्ही त्या ठिकाणी मागणी करणार आहोत.
बापू, आपण कॅरिडॉरच्या विषयामध्ये अत्यंत आक्रमक होता, मात्र आता कॅरिडॉर राबवायचा प्रयत्न सुरू झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये अद्याप आपली भूमिका काही पुढे आलेली नाही.
नाही, ह्याच्यामध्ये कसं आहे की बाबा पहिल्यापासून आपण कॉरिडॉर या विषयावर व जनतेचं कोणाचंही कसल्याही प्रकारचं नुकसान होता कामा नये, शहराचा विकास झाला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी जनतेचं देखील नुकसान होता कामा नये याची दक्षता सरकारने घ्यायला पाहिजे. आणि मी आता तुमच्या माध्यमातून ऐकतोय की अनेक मालमत्ता जे धारक आहेत त्या लोकांचे देखील सर्वे झालेले आहेत. आता त्यांचं म्हणणं काय की एकदा ती बैठक घेऊन नक्की जनतेची मागणी काय, त्या लोकांची मागणी काय हे देखील बघितलं पाहिजे. कारण आत्तापर्यंत तर या संदर्भातली कोणी लोकांनी माझ्याशी चर्चा केलेली नाही.
आणि शेवटचा प्रश्न माझा, नगराध्यक्ष पदाकरता आपण इच्छुक आहात काय पंढरपूरच्या?
नाही, यामध्ये जर समजा समविचारी आघाडी होणार असेल, सर्व लोक, सर्व पक्ष, ज्यांना ज्यांना पंढरपूरचा विकास व्हावा असं वाटतं असे सगळी लोकं जर एकत्र येणार असतील तर त्या मुद्द्यावर बाबा सगळेच लोक जे चर्चा करतील आणि त्या पद्धतीने त्या चर्चेतनं जो मार्ग निघेल, जो कोणी उमेदवार ठरेल त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू.
तुम्ही स्वतः इच्छुक आहात?
याच्यामध्ये कसं आहे की समजा जर सर्व लोकांना सोबत घेऊन जर आघाडी करायची ठरली तर शेवटी एक कोअर कमिटी होईल, त्या कोअर कमिटीतले नेते मंडळी जो कोणी उमेदवार ठरवतील, मग मी असो किंवा अजून त्यांनी कोणाला उमेदवारी देणार असतील तर त्या पद्धतीने चर्चा करून मग पुढची दिशा ठरवण्यात येईल.
इच्छुक आहे का पण नगराध्यक्षासाठी तुम्ही?
100% इच्छुक आहे ना, 100% इच्छुक आहे. मला कायम वाटत राहिले की बाबा पंढरपूर शहराचा विकास झाला पाहिजे, पंढरपूर शहरातील नागरिकांचे प्रश्न सुटले पाहिजेत, पंढरपूर शहरातल्या अडीअडचणी सुटल्या पाहिजेत आणि त्या सोडवण्यासाठी मी सातत्याने धडपडत असतो, प्रयत्न करत असतो. त्यामुळे निश्चितपणे जर सर्व नेते मंडळींनी, सर्व लोकांनी ठरवलं, जनतेनेच ठरवलं तर निश्चितपणे मी इच्छुक आहे.
बापू, कॅरिडॉर झाला पाहिजे अशी पंढरपुरातील.